नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे घेवड्याच्या शेंगाची भाजी कशी करायची आहे ती बघणार आहोत. मी इथे पाव किलो घेवडा घेतलेला आहे. घेवडा या पद्धतीने सोलून घ्यायचा आहे. पहिले सोलल्याच्या नंतर पूर्णपणे तुम्हाला हवे त्या साईजमध्ये आपण बारीक बारीक छोटे तुकडे करून घ्यायचे. तुकडे तुम्ही तुमच्या आकाराप्रमाणे करू शकतात, लहान मोठे. याच पद्धतीने आपण सगळ्या शेंगा इथे सोलून घेणार आहोत. पाहू शकता या पद्धतीने मी शेंगा सर्व सोलून घेतलेल्या आहेत. ह्या शेंगा आपण स्वच्छ धुवून घेऊ पहिले. शेंगा स्वच्छ धुतल्यानंतर एका बाउलमध्ये आपण हे शेंगा काढून घेणार आहोत. 2 चमचे कढईमध्ये तेल घालायचं. त्यानंतर मोहरी, जिरं, इथे लसूण घातलेला आहे मी बारीक पेस्ट करून. त्याचनंतर एक टोमॅटो बारीक कट केलेला, बारीक कट केलेली इथे कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून छान परतून अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्याचनंतर आपण आपल्या इथे घेवडा टाकणार आहोत. घेवडा टाकल्याच्या नंतर येथे मिक्स करून चवीपुरतं मीठ घालायचं. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, मी इथे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. कूट घातल्यानंतर भाजी खायला अगदी छान लागते. इथे थोडंसं शिजण्यापुरतं मी इथे पाणी घालणार आहे. आपण 10 मिनिट भाजी इथे शिजू द्यायची. 10 मिनिटाच्या नंतर पाहू शकता इथे आपलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. आपली इथे भाजी तयार झालेली आहे पूर्ण. आपण ही भाजी एका बाउलमध्ये इथे काढून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, खायला एकदम छान लागते. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.